शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा फुलेंचा.
Ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीच्या रणभूमीवर आता खऱ्या अर्थाने रंगत चढली. केडगाव प्रभाग क्रमांक 16मध्ये चार तरुणांनी एकत्र येत तयार केलेल्या अपक्ष पॅनलने प्रस्थापित राजकीय पक्षांसमोर मोठं आव्हान उभं केलंय. 3 जानेवारी रोजी निवडणूक आयोगाकडून चिन्हांचं वाटप करण्यात आलं असून आता ही चौकडी नव्या चिन्हासह मतदारांच्या दरबारात पोहोचली आहे. प्रभाग 16मधील या चार अपक्ष उमेदवारांना आयोगाकडून चिन्हे देण्यात आली आहेत. यामध्ये विमल दादू कांबळे अ गटातून पेनाची नीब, सविता अशोक कराळे ब गटातून पाण्याची टाकी, सागर अंजाबापू सातपुते क गटातून कपबशी, भूषण अशोक गुंड ड गटातून बॅट हे चिन्ह आहे. चिन्ह हाती मिळताच या चारही उमेदवारांनी प्रचाराचा वेग दुप्पट केला. केडगाव परिसरात या तरुण उमेदवारांना मतदारांचा मोठा प्रतिसाद मिळताना दिसतोय. केवळ आश्वासन नाही तर केडगावचं स्वाभिमान आणि मूलभूत समस्यांची सुटका हे मुद्दे घेऊन हे उमेदवार घरोघरी जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेतात. हंडामुक्त केडगावासाठी आशीर्वाद द्या. प्रचारादरम्यान उमेदवारांनी मतदारांना आवाहन केलं की आम्ही केडगावच्या प्रलंबित समस्या सोडवण्यासाठी आणि इथल्या स्वाभिमानासाठी ही लढाई लढतोय. पेनाची नीब, पाण्याची टाकी, कप बशी आणि बॅट या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी असं आवाहन उमेदवारांनी केलं.
गावठाण एरियामध्ये राहते, 16 नंबर प्रभागामध्ये. आणि आमचे उमेदवार विमलताई कांबळे किंवा सविताताई कराळे आणि सागर सातपुते आणि भूषणदादा गुंड हे आमचे चारही उमेदवार 24 तास आणि 365 दिवस आपल्यासाठी उपलब्ध आहेत. कारण की आम्ही ज्यावेळेस फोन करतो त्यावेळेस आहे ना भूषणदादा म्हणा किंवा सागरदादा म्हणा प्रत्येक वेळेस आमच्या हाकेला तत्परतेने हजर असतात. आणि आमचे प्रत्येक काम आम्हाला दुसरीकडे कुठं जायची वेळ येत नाही. प्रत्येक काम आमचं एका शब्दात होतं. आणि आमच्यासाठी कचऱ्याच्या गाडीचं व्यवस्थापन म्हणा किंवा आमच्या गल्लीतले जे झाडं मोठे मोठे वाढलेले होते ते झाडं तोडणं किंवा काही आमचे जे काही तक्रारी असतील त्या तक्रारी 0 मिनिटात मार्गी लागतात. त्यामुळे आम्हाला 100% खात्री आहे की आमचे चारही उमेदवार निवडून येतील आणि गुलाल आमच्याच उमेदवारांचा असेल. आमचे नगरसेवक आमच्यासाठी उपलब्ध असायला पाहिजेत. आमच्या अडीअडचणी ज्या काही आहेत, आमची पाण्याची जी समस्या आहे जी दादांच्या काळात पूर्णपणे सुटली होती आणि ती आता परत नव्याने सुरू झाली. पूर्वी भाऊ होते साहेब असताना आहे ना त्यावेळेस आहे ना पाणी तिसऱ्या दिवशी सुटत होतं. आता परत पाणी पाचव्या दिवशी किंवा सहाव्या दिवशी यायला सुरुवात झालेली आहे. तर आम्हाला आहे ना पाणी वेळेवर पाहिजे. आता जे आमचे परत आमचे पूर्वीचे दिवस आले तर आम्हाला आहे ना पूर्वी 15-15 दिवस केडगावमध्ये पाणी येत नव्हतं. मी जवळजवळ 30 वर्ष झालं इथं राहते केडगावमध्ये. आम्हाला पूर्वी 15-15 दिवस पाणी नव्हतं, टँकरच्या मागं पळावं लागत होतं. तीच परिस्थिती परत यायची शक्यता दिसायला लागली. त्यामुळे आम्ही हा नवीन पॅनल तयार केलेला आहे. आमचा अपेक्ष उमेदवारांचा स्वाभिमानी केडगावकर हा हे आम्ही हक्कानी बोलवल्यावर आम्हाला हक्कानी वेळ देणारे आणि वेळेवर उभा राहणारे आणि आमच्यासाठी काम करणारे आणि तत्परतेने काम करणारे उमेदवार आम्ही सगळे जाहीर केलेले आहेत आणि आमच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा.
प्रतिनिधी शुभम पाचारणे, अहिल्यानगर.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच JSS Gurukul. Playgroup ते इयत्ता 8वी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त 20 ते 25 विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क 0241 241 7007, 9403 98 7007 आणि 9371 38 8007.